शिखर त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला शांत करत म्हणतो, चिंता करू नकोस, एक दिवस तुझ्या बापाचं आणि युवांशीचं दोघांचं प्रेम तुला मिळेल. शिविन त्याचं ऐकून त्याला मिठी मारतो. इकडे युवांशी तिच्या स्टडी टेबलवर बसून अभ्यास करत असते. तेवढ्यात रुही तिथे येते आणि तिचा तिचा पुस्तकांचा ढीग बंद करून टाकते. हे पाहून युवांशीला थोडा राग येतो. तिला अभ्यासात कोणी डिस्टर्ब केलेलं आवडत नाही. युवांशी थोडा राग दाखवत म्हणते, हे काय आहे रुही? मी अभ्यास करत होते, तू पुस्तक का बंद केलं? रुही तिला उठवून म्हणते, अभ्यास नंतर करशील, आधी माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. युवांशी उठत आणि गोंधळलेली होऊन विचारते, कोणते प्रश्न? रुही विचारते, आज तू शिखर आणि शिविनला का सांगितलंस की तू त्यांच्याशी कोणताही संपर्क ठेवणार नाहीस? तुझे मावसाजी तुला काही बोलले का? तू त्यांच्या बोलण्याप्रमाणेच वागणार आहेस का? उद्या ते तुला मला सोडायला सांगतील तर तू सोडशील का? रुही कॉलेजमध्ये याच गोष्टींचा विचार करत होती. तिला जेव्हा सहन झालं नाही तेव्हा तिने थेट युवांशीला विचारलं. युवांशी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणते, वेडी आहेस का? मी तुला का सोडेन? मी कुणालाही सोडू शकते पण माझ्या रुहीला नाही. आणि राहिली गोष्ट मावसाजींची, त्यांना जर माझ्याबद्दल खरंच काही वाटलं असतं तर त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं असतं. मी शिविनला असं म्हणाले त्यामागे काहीतरी दुसरंच कारण आहे. रुही हे ऐकून आश्चर्याने विचारते, आणखीन काय कारण असू शकतं? युवांशीचा चेहरा उतरतो. हे पाहून रुहीला अजिबात बरं वाटत नाही. ती तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि विचारते, बोल ना यार. युवांशी अडखळत सांगण्याचा प्रयत्न करते, तो म्हणजे मी शिविन. रुही थोडा राग दाखवत म्हणते, हे काय तो मी करत आहेस? स्पष्ट बोल. युवांशी शेवटी सांगते, माझ्या मनात शिविनसाठी भावना तयार होऊ लागल्या आहेत. कदाचित मला तो आवडायला लागलाय आणि. रुही पुढचं वाक्य स्वतःच पूर्ण करते, आणि तुला वाटत आहे या भावना वाढू नयेत म्हणून तू संपर्क तोडण्या तोडण्याचं म्हणालीस. युवांशी शांतपणे मान हलवते. रुहीला तिचं हे विचित्र लॉजिक ऐकून खूप राग येतो. ती रागाने तिच्यावर ओरडते, तू वेडी आहेस का? असं कोण करतं? यात काय चूक आहे जो तू त्याच्याशी संपर्क तोडण्याची भाषा करत आहेस? युवांशी म्हणते, चूक काहीच नाही, पण शिविन आणि मी वेगळ्या जगातून आहोत, अगदी वेगळे. आम्ही कधीच एकत्र येऊ शकत नाही. म्हणूनच या भावना पुढे न नेता थांबलेलं बरं. रुही म्हणते, मग पुढे काय करणार आहेस? त्या डीलसाठी त्याने तुला उद्यापर्यंतचा विचार करण्यासाठी वेळ दिला होता, त्याचं काय करणार आहेस? हे ऐकून युवांशी विचारात पडते. काही पावलं पुढे टाकत ती म्हणते, नशीब किती विचित्र आहे ना? मला वाटलं होतं की आमचं काहीच होणार नाही. शिविन माझ्यासारख्या सामान्य मुलीला कधीच पसंत करणार नाही.
पण बघ ना, त्यानेच मला त्याची गर्लफ्रेंड बनण्याची विनंती केली. रुहीकडे वळून ती पुढे म्हणाली. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, त्याला मी खरंच आवडत नाही, नाहीतर तो मला फेक गर्लफ्रेंड का बनवेल? आणि जर त्याला मी आवडतच नसेन तर या खेळात फक्त माझंच मन तुटेल आणि आता माझ्यात एवढी ताकद नाही की आणखी एक वेदना सहन करू शकेन. म्हणून हे पुढे वाढवण्याआधीच मी मागे हटते. मी उद्या शिविनला सांगीन. मी तुझे उपकार इतर कोणत्यातरी मार्गाने फेडेन, पण हे करू शकत नाही. हे सांगताना युवांशीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, पण ती पटकन पुसून टाकते. रुहीला तिची अवस्था पाहून अजिबात बरं वाटत नव्हतं. तिची पण इच्छा नव्हती की युवांशी शिविनची फेक गर्लफ्रेंड व्हावी. कारण तिला माहीत होतं की नंतर बऱ्याच मुली तिच्या वैरी बनल्या असत्या. रुही युवांशीजवळ येते आणि म्हणते, तू जो निर्णय घेशील मी तुझ्या प्रत्येक निर्णयात तुझ्यासोबत आहे. दुसऱ्या दिवशी शिविन एक तास लवकर कॉलेजला येतो. तो पार्किंगमध्ये बसून युवांशीची वाट बघत असतो. त्याच्यासोबत शिखरही असतो आणि कॉलेजचा वॉचमन. यावेळेस तिघांशिवाय संपूर्ण कॉलेज रिकामं असतं. शिखर झोपमोड झाल्याने चिडचिडा झालेला असतो. तो म्हणतो, आजवर परीक्षेच्या दिवशीही एवढं लवकर कधी आला नाहीस आणि तुला माहीत आहे ती वेळेवरच येते, तरीही मला झोपायला दिलं नाहीस. शिविन म्हणतो, शांत बस, आधीच टेन्शन आहे, काय उत्तर देईल माहीत नाही आणि तू इथे तोंड वर करून टोमणे मारतो आहेस. शिखर म्हणतो, अरे का टेन्शन घेतो, ती होच म्हणेल. आजवर तुला कोणी नकार दिला आहे का? ही पण होच म्हणेल. शिविन म्हणतो, तू समजत नाहीस, युवी सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. ती माझ्या ती माझ्या लुक्सवर फिदा होऊन नाही म्हणणार. शिखर हसत म्हणतो. काय जनाब, आता युवांशी थेट युवी झाली वाटतं. हे ऐकून शिविन लाजतो. शिखर म्हणतो, चल दोघी येईपर्यंत मोबाईल गेम खेळूया. शिविन म्हणतो, हम्म ठीक आहे. दोघं गेम खेळू लागतात. थोड्या वेळाने कॉलेज सुरू होतं. शिविनचं गेममध्ये इतकं लक्ष लागतं की त्याला लक्षातही राहत नाही की तो लवकर का आला होता. तेवढ्यात युवांशी आणि रुही येतात. युवांशीचं लक्ष थेट शिविनकडे जातं. एक क्षणासाठी तिला सगळं विसरून त्याच्याकडे बघावंसं वाटतं, पण ती पटकन नजर वळवते. शिविनलाही तिची नजर जाणवते आणि तो वर बघतो. त्याला युवांशी दिसते. तो तिला पाहून सगळं विसरून फक्त तिच्याकडेच बघत राहतो. शिखर अजूनही गेममध्ये मग्न होता आणि शिविनकडे न पाहताच आदेश देत असतो. पण जेव्हा त्याला शिविनकडून काही प्रतिसाद मिळत नाही तेव्हा तो गोंधळून त्याच्याकडे पाहतो. शिविन अजूनही युवांशीकडेच बघत होता. युवांशी मात्र त्या नजरेने अस्वस्थ होऊन तिथून निघून जाते. तो तिच्या मागे धावत जातो आणि तिचा हात पकडतो. अचानक तिच्या अंगात एक झटका बसतो आणि ती पटकन आपला हात सोडवते. शिविन काही बोलणार असतो तेवढ्यात युवांशी म्हणते, सॉरी, जे तू मला काल सांगितलं होतं मी करू शकत नाही.
हे बोलून ती तिथून निघून जाते. शिविन स्तब्ध होऊन तिच्याकडे बघत राहतो. शिखर येऊन त्याला विचारतो, काय झालं? शिविन उदास होऊन म्हणतो, तिने नकार दिला. शिखर म्हणतो, कसं काय नकार दिला? मी बोलतो तिच्याशी. शिविन म्हणतो, नाही, तिने माझं ऐकलंच नाही, सरळ नकार दिला. शिखर त्याचं दुःख पाहून गप्प बसतो. शिविन म्हणतो, मला थोडा वेळ एकटं राहू दे आणि तो तिथून निघून जातो. शिखर क्लासकडे जातो. युवांशी त्याला एकटं पाहून विचारते, शिविन कुठे आहे? रुही पण विचारते, आज पहिल्यांदा तुम्हा दोघांना वेगळं पाहते, काय झालं? शिखर खोटं सांगतो, त्याला काही काम होतं म्हणून गेला. हे ऐकून युवांशीला हायसं वाटतं, पण ती उदासही होते. कदाचित त्याला तिच्या उत्तराचा राग आला असेल असं तिला वाटतं. इकडे शिविन एका दगडाजवळ बसतो आणि समोर वाहणाऱ्या पाण्याकडे बघत असतो. ती एकच जागा होती जी त्याच्या लहानपणापासून त्याच्यासोबत होती. त्याच्या मनात फक्त युवांशीचं रूप फिरत होतं. कधी, कसं, कुठे त्याला स्वतःलाच कळलं नाही, पण त्याला तिच्यावर प्रेम झालं होतं. शिविन समुद्रकिनारी बसून लाटांकडे पाहत होता. तेवढ्यात तिथे शिखर येतो. तो त्याच्या शेजारी बसतो आणि म्हणतो, माझा विश्वास बसत नाही की the great Shivin Singhania इतक्या लवकर हार मानेल आणि इथे अशा प्रकारे अपयशी प्रेमीसारखा बसलेला दिसेल. कुणीतरी एकदा सांगितलं होतं, आजपर्यंत या जगात अशी एकही मुलगी झाली नाही जी मला रिजेक्ट करू शकेल. आणि तुला काय झालं, एका रिजेक्शननेच हार मानलीस? आणि ती तर तुला फक्त फेक गर्लफ्रेंड होण्यासाठी रिजेक्ट करत होती. काय माहीत, कदाचित ती खरंच तुझी गर्लफ्रेंड व्हायची स्वप्न बघत असावी. शिखरचे शेवटचे शब्द ऐक ऐकताच शिविन त्याच्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, खरंच का शिखर? शिखर म्हणतो, हो रे, खरंच. आणि असं नाहीही झालं तरी मला माहीत आहे की तू ती तू युवांशीला आपल्या प्रेमात वेडं करणारच. शिविन अचानक उभा राहतो आणि म्हणतो, You are right bro, I am the great Shivin Singhania. माझ्या चार्मपासून एकही मुलगी वाचू शकत नाही. युवांशी काय, मी तिच्या मैत्रिणीलाही पटवू शकतो. हे ऐकताच शिखर चकित होतो आणि पटकन म्हणतो, अबे साले, तू तुझ्या वालीवर लक्ष दे, माझ्या वालीवर का नजर ठेवतोयस? शिविन हसून म्हणतो, अरे मी मजाक करत होतो. मला तुझ्या रुहीमध्ये काही इंटरेस्ट नाही. माझ्यासाठी तर माझी युवीच पुरेशी आहे. शिविन हसताना पाहून शिखरही हसू लागतो आणि मग दोघेही आपापल्या घरी निघून जातात. दुसऱ्या दिवशी शिविन एका वेगळ्याच जोशात असतो. तो आधीपासूनच हँडसम आणि स्टायलिश होता, पण आज तर तो आणखीनच तयार होऊन आला होता. बऱ्याच मुली स्वतःला आवरू शकत नव्हत्या. शिविन जेव्हा क्लासमध्ये प्रवेश करतो तेव्हा सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर स्थिरावतात. युवांशी आणि रुही आधीच आलेले असतात. युवांशी तर फक्त त्याच्याकडेच पाहत राहते. आज शिविनने ऑल ब्लॅक पॅन्ट शर्ट घातलेले होते. एका हातात ब्लॅक वॉच, दुसऱ्या हातात काळा कडा आणि पायात ब्लॅक शूज.
मजेची गोष्ट म्हणजे आज युवांशीनेही ब्लॅक सूट घातलेला होता. शिविन तिच्याकडे एक क्षण पाहतो पण लगेच नजर हटवून तिच्या मागे जाऊन बसतो. युवांशीच्या कानावर काही मुलींच्या गप्पा ऐकू येतात. एक मुलगी म्हणते, अरे यार, शिविन किती हँडसम आहे. तो जर माझा बॉयफ्रेंड झाला ना तर त्याच्यासाठी मी माझा जीव न्योछावर करेन. दुसरी म्हणते, शिविन फक्त माझाच आहे. माझा आणि त्याचा स्टेटसही मॅच होतो. तिसरी म्हणते, तुम्ही काहीही म्हणा पण शिविनचे दररोज दर्शन होणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. हे सगळं ऐकून युवांशीला खूप राग येतो. तिच्या चेहऱ्यावर राग आणि जलन स्पष्ट दिसत होती. त्यात शिविन तिच्याकडे न पाहता तिच्या मागे जाऊन बसला होता. आज पूर्ण क्लासमध्ये मुलींचं लक्ष फक्त शिविनकडेच होतं आणि युवांशीला हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. ती रुहीच्या कानात हळूच म्हणते, यांना काही कामधंदा नाही का? किती वेळ झाला फक्त शिविनलाच बघत आहेत आणि ह्यालाही असं डॅशिंग बनून यायची काय गरज होती? अशा प्ले बॉय टाईपच्या मुलांना तर अशा गोष्टी आवडतात. रुही तिचं बोलणं ऐकून हसते आणि म्हणते, तू का जळतेस? युवांशी आपली नजर चुकवत म्हणते, पागल आहे का, मी कशाला जळेन? आणि लगेच आपल्या पुस्तकात डोकं घालते. हे पाहून रुहीला पुन्हा हसू येतं. क्लास संपताच सगळ्या मुली शिविनभोवती जमा होतात. हे पाहून युवांशीचा राग अनावर होतो. शिविनही तिच्या चेहऱ्याचे भाव ओळखतो आणि मुद्दाम त्या मुलींशी हसत हसत बोलायला लागतो. युवांशीच्या जळणाऱ्या चेहऱ्याकडे पाहून शिविनला मजा येत होती. जेव्हा हे सगळं युवांशीच्या सहनशक्तीच्या पलीकडे जातं तेव्हा ती क्लासच्या बाहेर निघून जाते. तिला जाताना पाहून शिविन सगळ्यांना बाय म्हणतो आणि तिच्या मागे निघतो. थोडं अंतर गेल्यावर तो तिला मागून हाक मारतो. शिविनचा आवाज ऐकून ती थांबते आणि मागे वळून त्याच्याकडे पाहते. तो तिच्याजवळ येऊन म्हणतो, मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. पण युवांशी अजूनही रागात असते. ती म्हणते, पण मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आणि तुझ्याकडे तर तुझे फॅन्स आहेत ना, त्यांच्याशी बोल. हे ऐकून शिविन हसतो, पण तुला का जलन होत आहे? हे ऐकताच युवांशी असं गोंधळते जसं तिची चोरी पकडली गेली आहे. ती स्वतःला सावरत म्हणते, तू माझा बॉयफ्रेंड थोडीच आहेस, तर मी का जळू? शिविन तिच्या बोलण्यावर हसून म्हणतो, पण तू म्हणशील तर होऊ शकतो. हे ऐकताच युवांशी गोंधळते, जणू तिने काहीतरी चुकीचं ऐकलंय. शिविन तिचा चेहरा बघून म्हणतो, अरे म्हणजे. तो पुढे काही बोलणार त्याआधीच कुणीतरी मागून त्याचं नाव घेऊन धावत येते आणि त्याला घट्ट मिठी मारते. ती म्हणते, I miss you यार. शिविनला काहीच समजत नाही अचानक काय घडलं, पण तिचा आवाज ऐकून तोही हसतो आणि म्हणतो, I miss you to आणि तिला मिठी मारतो. युवांशी तिथेच उभी राहून हे सगळं पाहत असते. तिच्या चेहऱ्यावर जळजळ स्पष्ट दिसत होती. तेवढ्यात रुही तिच्याजवळ येऊन हळूच म्हणते, ही त्याची गर्लफ्रेंड आहे का? हे ऐकून युवांशी रागाने रुहीकडे पाहते.
मग परत एकदा शिवीनकडे बघते आणि तिथून निघून जाते. रुही तिला जाताना पाहून तिच्या मागे जाते. शिवीन त्या मुलीपासून थोडा बाजूला होतो आणि म्हणतो, तू इथे काय करतेस? ती मुलगी म्हणते, तुला मिस करत होते म्हणून भेटायला आले. शिवीन तिच्या डोक्यावर हलकं मारत म्हणतो, अगं मी घरीच येणार होतो ना. ती रागाने तोंड फुगवत म्हणते, कधी येशील कुणास ठाऊक, तोवर मी घरीच थांबायचं का? इथे आले तर तुझं कॉलेज पण बघितलं, भारीच आहे यार. हे ऐकून शिवीनच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो तिचे कान पकडून म्हणतो, हे सगळं ठीक आहे पण हे यार यार काय म्हणतेस, मी तुझा मोठा भाऊ आहे, भाई बोल. ती मुलगी कान दुखल्याने चित्कारते, आ भाई सोड रे कान, आता नाही म्हणणार यार. शिवीन तिचे कान सोडतो. ती रागाने कान चोळत म्हणते, आपण कॉलेजमध्ये आहोत, कोणी बघितलं तर काय म्हणेल? शिवीन हे ऐकून म्हणतो, पाहू दे, मला काय फरक पडतो. तो अजून काही बोलणारच असतो पण त्याला युवांशीची आठवण येते. तो इकडे तिकडे शोधतो पण ती त्याला कुठेच दिसत नाही. शिवीनची नजर शिखरवर पडते जो बऱ्याच वेळापासून त्याच्याकडे बघत असतो. शिवीन त्याच्याकडे पाहून विचारतो, युवांशी कुठे आहे? शिखर जो थोडासा नाराज वाटत होता उत्तर देतो, गेली ती. आणि मग स्वतः कारमध्ये जाऊन बसतो. ती मुलगी शिखरला जाताना पाहून विचारते, ह्याला काय झालं? शिवीनला माहीत असतं की शिखर असा का वागतोय, पण तो काही उत्तर देत नाही. फक्त तिच्याकडे पाहून म्हणतो, चल घरी जाऊया. ती मुलगी होकार देत म्हणते, तू माझ्या कारमध्ये चल ना. शिवीन एकदा तिच्याकडे बघतो आणि मग शिखरकडे. तो तिला नकार देत म्हणतो, तू जा, मी शिखरसोबत येतो. आणि तिथून सरळ शिखरच्या कारमध्ये जाऊन बसतो. ती मुलगी फक्त रागाने त्याच्याकडे पाहत राहते. शिवीन गाडीत बसतो तेव्हा शिखर तोंड फुगवून म्हणतो, मी इतर कुणालाच माझ्या गाडीत बसू देणार नाही. शिवीन हसून म्हणतो, डोंट वरी, ती येत नाहीये, तिची स्वतःची कार आहे. शिखर त्याच्याशी तोंड फुगवूनच म्हणतो, तर मग ठीक आहे. तेवढ्यात त्याचं लक्ष कारच्या रिअरव्ह्यू मिररमध्ये जातं आणि त्याला ती मुलगी तिकडे येताना दिसते. तो लगेच गाडी वेगात पुढे घेऊन जातो. ती मुलगी फक्त पाहत राहते आणि रागाने पाय आपटत तिथून निघून जाते. शिखरच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. शिवीन त्याच्याकडे पाहून म्हणतो, काय झालं, आत्ताच तर तोंड फुगवलेलं होतं आणि आता दात दाखवतो आहेस. शिखर त्याचं बोलणं ऐकून गाडी थोडं पुढे नेऊन साईडला थांबवतो. शिवीनकडे पाहून तो म्हणतो, तुला माहीत आहे ती मुलगी कशी आहे, तरी तू तिच्याशी एवढं गोड कसं बोलू शकतोस? तिच्या आईमुळेच तुझं आणि तुझ्या डॅडचं नातं इतकं बिघडलं आणि तरी तू. तो बोलता बोलता थांबतो. शिवीन त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हणतो, तू माझी किती काळजी करतोस, खरंच सांगतो, तू मुलगी असतास ना तर मी तुझ्याशिवाय दुसरीकडे कधी पाहिलंच नसतं.
शिखर जो आधीच रागात होता त्याचं हे बोलणं ऐकून अजूनच संतापतो आणि म्हणतो, you know what, तू पागल आहेस. जेव्हा जेव्हा मी तुझ्या त्या सो कॉल्ड बहीण आणि तिच्या आईबद्दल म्हणजे तुझ्या आत्याबद्दल बोलतो तू नेहमी विषय बदलतोस. तुला खरंच वाटतं ती आज इथे फक्त तुला मिस करत होती म्हणून आली होती? ती इथे फक्त तुझ्या पैशासाठी आली होती. तुझ्या वडिलांना तिचं ऐकायचं नाही म्हणून तिने तुला मोहजाळ्यात अडकवलं आहे आणि हे सगळं माहीत असूनसुद्धा तू त्यांच्याविरुद्ध कधी काहीच बोलत नाहीस. शिविन शून्यात बघत म्हणतो, जेव्हा मीच अशा लोकांमध्ये वाढलोय जे फक्त पैशाच्या मागे धावतात तर मी सगळ्यांवर राग का करू? हे लोक खोटं का होईना पण प्रेम तरी दाखवतात. आईबाबांसारखं नाही ज्यांना काहीच फरक पडत नाही. आणि मला यावर अजून काही बोलायचं नाही. शिखर त्याचं बोलणं ऐकून स्टेअरिंगवर हात आपटतो. मला माहीत होतं तू हेच बोलशील, पण मी आधीच सांगतोय तुला मी घरी घेऊन जाणार नाही. शिविन हसत म्हणतो, कोणी सांगितलं तुला की मला घरी जायचं आहे? शिखर आश्चर्याने त्याच्याकडे पाहून विचारतो, मग कुठे जायचंय? शिविन डोक्याला मागे हात ठेवून आरामात सीटवर झोपेच्या मुद्रेत बसतो आणि म्हणतो, जिथे माझा चैन हरवला आहे तिच्याकडे जायचंय. शिखर लगेच समजतो की तो युवांशीबद्दल बोलतोय. तो म्हणतो, ते सगळं ठीक आहे पण तिचा पत्ता? हे ऐकताच शिविन आपला फोन काढतो आणि काहीतरी टाईप करून शिखरला दाखवतो. शिखर ते पाहून आश्चर्याने विचारतो, हे कधी केलं तू? शिविन काही बोलत नाही, फक्त हसतो. फोनच्या स्क्रीनवर युवांशी आणि रुहीच्या फ्लॅटचा पत्ता दिसत होता. शिखर गाडी चालवायला सुरुवात करतो. इकडे युवांशी आपल्या खोलीत एका टेडीला एकटक बघत बसलेली असते. थोड्या वेळाने ती तो टेडी उचलते आणि त्याला फिरवत म्हणते, मला तुझ्यावर खूप राग येतोय. तू जर माझ्यासमोर आलास ना तर उचलून आपटून टाकीन मी. जर मी तुझी गर्लफ्रेंड होते तर तू मला खोटं का सांगितलंस की मी तुझी फेक गर्लफ्रेंड बनावं? आणि जर ती खरंच तुझी गर्लफ्रेंड नव्हती तर तिची हिंमतच कशी झाली तुला हग करायची? आजपर्यंत मी सुद्धा तुझा हात धरला नाही आणि तिने सरळ तुला हग केलं. आणि वर म्हणाली मिस you यार. जर इतकं मिस करत होती तर कुठे गेली होती एवढे दिवस? युवांशी त्या टेडीला शिविन समजून भरपूर शिव्या घालत असते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. आज रुहीच्या घरच्यांनी तिला बोलावले होते त्यामुळे घरी फक्त युवांशीच होती. ती जाऊन दरवाजा उघडते. जसं ती जर दरवाजा उघडते आणि समोर शिविन आणि शिखरला पाहते त्यांना बघून ती आश्चर्यचकित होते. ती पटकन दरवाजा बंद करू लागते. पण शिविन हात अडवत म्हणतो, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. युवांशी रागात म्हणते, पण मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. शिखर दोघांना असं भांडताना पाहून म्हणतो, ओके मित्रांनो, तुम्ही दोघं भांडा, मी निघतो.
युवांशीचं लक्ष शिखरकडे जातं. त्याचा फायदा घेत शिविन घरात शिरतो आणि सरळ लिव्हिंग रूममध्ये जातो. युवांशी मागून ओरडत येते आणि म्हणते, ए कुठे चाललायस तू? हे घर माझं आहे, तुझं नाही. मी म्हणाले ना मला तुझ्याशी बोलायचं नाही, बाहेर जा माझ्या घरातून. शिविन तिचं बोलणं ऐकून मागे फिरतो. तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि तिला भिंतीला टेकवून म्हणतो, मी म्हणालो ना मला काही बोलायचं आहे. असं काय केलं मी की तू माझ्याशी असं वागते आहेस? मी फक्त तुझ्या घरात आलोय, पण तू असं रिॲक्ट करतेस जसं मी तुझ्या मनात आणि डोक्यात घुसतोय. मग तो अगदी तिच्या जवळ येऊन तिच्या कानात हलक्या आवाजात म्हणतो की खरंच घुसलो आहे. युवांशी पटकन त्याला ढकलते आणि नजर चुकवत म्हणते, असं काही नाही आहे. मग त्याच्याकडे बघत म्हणते, तू इथे काय करतोयस? जा ना तुझ्या गर्लफ्रेंडकडे. तुम्ही दोघं खूप दिवसांनी भेटलात ना? शिवीनच्या चेहऱ्यावर तिचं हे बोलणं ऐकून गोड स्मित उमटतं. तो हसत म्हणतो, ती माझी कझिन आहे, गर्लफ्रेंड नाही. युवांशी हे ऐकून आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागते. तिने न जाणे काय काय विचार करून टाकले होते. शिवीनला ती अशी बघते आहे हे पाहून खूप छान वाटत असतं. आज तरी त्याला हे नक्की कळलं होतं की युवांशीलाही त्याच्याबद्दल काहीतरी वाटतंय, तिच्या मनात त्याच्याविषयी भावना आहेत. हा विचार करताच त्याच्या ओठावर स्माईल येते. तो तिच्याकडे पाहून म्हणतो, आता जर तुझा राग थोडा कमी झाला असेल तर काही खायला दे ना यार, खूप भूक लागलीये. युवांशीचा राग तर गेला होता, पण ती हे दाखवू शकत नव्हती म्हणून ती त्याच टोनमध्ये म्हणते, काही नाहीये घरात. शिवीन म्हणतो, चल मग आपण दोघं बाहेर जाऊया काहीतरी खायला. युवांशी म्हणते, मला नाही यायचं. शिवीन तिच्या या वागणुकीमुळे थोडा वैतागतो आणि म्हणतो, काय प्रत्येक गोष्टीला नकारच देतेस? मी फक्त बाहेर खायला जाऊया म्हणतोय, किडनॅप करून घेऊन जात नाहीये. तो निरागस चेहरा करून म्हणतो, ठीक आहे, तुला जर माझ्याशी बोलायचं नसेल तर मी जातो आणि आजपासून कधीच माझा चेहरा दाखवणार नाही. हे बोलून तो दरवाजाकडे वळतो, पण त्याला फक्त एवढंच हवं असतं की युवांशीने त्याला थांबवावे आणि होतंही तसंच. युवांशी त्याला थांबवत म्हणते, मी माझ्यासाठी पुलाव बनवायला जाते, तुला खायचं असेल तर सांग. हे ऐकताच शिवीन आनंदित होतो आणि पटकन मागे फिरून सोफ्यावर बसत म्हणतो, हो खायचंय. युवांशीला त्याच्या या वागण्यावर हसू येतं. ती डोकं हलवून तिथून निघून जाते. शिवीन थोडा वेळ तसाच बसून तिचं घर पाहत राहतो आणि मग तोही किचनकडे जातो. युवांशी किचनमध्ये तांदूळ भिजवत असते. शिवीन दरवाजाजवळ उभा राहून तिला वा पाहत असतो. युवांशीला कोणीतरी आपल्याकडे पाहते असं जाणवतं आणि ती त्याच्याकडे पाहून विचारते, तू इथे काय करतोयस? शिवीन तिच्याकडे पाहत म्हणतो, बाहेर बोर होत होतो म्हणून म्हटलं इथे येऊन तुझी मदत करतो, पण तू तर इथे उभी राहून फक्त मला घुरतेस. युवांशी दोन्ही हात कमरेवर ठेवून त्याच्याकडे रागाने पाहते. शिवीन बिचारा चेहरा करत म्हणतो, समोर इतका हँडसम मुलगा असल्यावर कोणाला काम करायची इच्छा होईल? युवांशी आश्चर्याने त्याच्याकडे पाहते.
काय बोललास? शिवीन समजतो की ती काय विचार करते म्हणून लगेच विषय बदलतो आणि म्हणतो, बरं सांग, काय मदत करू? युवांशी म्हणते, काही नाही, तू बाहेर जाऊन थांब. शिवीन आत येऊन आजूबाजूला पाहत म्हणतो, अरे नाही यार, बाहेर खरंच बोर होतंय. एक काम करतो, मी भाज्या चिरतो, तू तांदूळ भिजव. असं म्हणत तो चाकू उचलतो आणि भाज्या चिरायला सुरुवात करतो. शिवीन खूप चांगल्या पद्धतीने भाज्या चिरतो. युवांशीला अपेक्षा नव्हती की तो असं करेल. तिला वाटलं होतं तो एक श्रीमंत राजकुमारासारखा आहे ज्याने कधी स्वयंपाकघरात पाऊल टाकला नसेल. पण शिवीनला स्वयंपाक करण्याची खूप आवड होती म्हणून त्याला हे सगळं काम चांगल्याने येत होतं. युवांशी तांदूळ धुवून तयार करते आणि तोपर्यंत शिवीन भाज्या चिरून घेतो. युवांशी जसं फ्राय पॅन गॅसवर ठेवायला जाते, शिवीन तिला थांबवत म्हणतो, मी बनवतो, तू फक्त मला मदत कर. शिवीनचं बोलणं ऐकून युवांशी लगेच म्हणते, नाही, मी बनवेन, तू फक्त बाजूला उभा राहून पहा. ती फ्राय पॅन गॅसवर ठेवते आणि स्टोव्ह चालू करते. त्यात तेल टाकते. तेल गरम झाल्यावर जसं ती कांदे टाकणार असते ती थोडी मागे हटते आणि मागून टाकण्याचा प्रयत्न करते. तिला पाहून शिवीन म्हणतो, तू इतकी दूर का उभी आहेस? युवांशी त्याला उत्तर देते, जर कांदा टाकताना तेल उडालं आणि माझ्यावर आलं तर? हे ऐकून शिवीन तिला आश्चर्याने पाहत म्हणतो, तू कधी स्वयंपाक केलाय का? युवांशी उत्तर देते, हो केलाय एकदा रुहीसोबत आणि तोही पुलावाच. हे ऐकून शिवीन तिच्या हातातून कांदा घेत म्हणतो, थांब, मीच बनवतो. युवांशी त्याला नकार देते पण शिवीन तिला डोळ्यांनी शांत राहायला सांगतो आणि पुलाव बनवायला लागतो. युवांशी त्याला पाहून म्हणते, तुला स्वयंपाक करता येतो? शिवीन म्हणतो, घरी जेव्हा कुणी नसायचं तेव्हा मी कंटाळायचो, तेव्हा मी आमच्या कुक रमेश काकांजवळ जाऊन स्वयंपाक शिकायला लागलो. युवांशी त्याच्याकडे बघत राहते. तिची नजर त्याच्यावर स्थिर होते. थोड्या वेळाने पुलाव तयार होतो. शिवीन तो दोन प्लेटमध्ये काढून डायनिंग टेबलवर ठेवतो. युवांशी पटकन चव घेते आणि म्हणते, वाव यम्मी, आणि मग पूर्ण लक्ष खाण्यावर देते. शिवीन मात्र फक्त तिला पाहत राहतो. तिला पाहून त्याच्या मनात खूप प्रेम दाटून येतं पण तो ते बोलून दाखवू शकत नाही. तो थोड्या वेळाने ग गंभीर स्वरात म्हणतो, युवांशी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. युवांशी म्हणते, हां बोल ना. शिवीन म्हणतो, खरं तर मी जे काही तुझ्याकडून फेक गर्लफ्रेंड होण्यासाठी सांगितलं होतं ते सगळं खोटं होतं. माझ्या डॅडींनी माझं कुणासोबतही लग्न ठरवलेलं नव्हतं. सगळं मी खोटं बोललो. हे ऐकून युवांशी आश्चर्यचकित होते. ती म्हणते, मग तू माझ्याशी खोटं का बोलत होतास? शिवीन तिच्या जवळ येतो. तिचे हात हातात घेऊन म्हणतो, कारण मला तुला माझ्याजवळ ठेवायचं होतं. जेव्हा तू मला सांगितलंस की माझ्यापासून दूर राहा तेव्हा मला काय झालं होतं कुणास ठाऊक. तुला माझ्याजवळ ठेवण्यासाठी जो मार्ग दिसला तो मी निवडला. त्या दिवशी मलाही समजत नव्हतं मी काय बोलतोय. पण जेव्हा तू तेही नाकारलं तेव्हा मी खूप उदास झालो. मला वाटलं माझ्या आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट माझ्यापासून दूर जात आहे.
सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडेच होती, फक्त शोधायची होती. आणि अखेरीस मला समजलं हे सगळं का होतंय. कारण मी तुझ्यावर प्रेम करू लागलो होतो. आणि आजपासून नाही, त्या दिवशीपासून जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं होतं. कदाचित तुला आपली ती पहिली भेट आठवतही नसेल, पण मला अगदी स्पष्ट आठवतं. तूच होतीस जिने मला त्या दिवशी अंधारातून बाहेर काढलं होतं. माझ्या जगण्याला एक नवा अर्थ अर्थ दिला होता. शिविन युवांशीच्या चेहऱ्याकडे पाहतो, जी आश्चर्याने एकटक त्याच्याकडे पाहत होती. शिविन हसून म्हणतो, हेच विचार करतेस ना की मी कोणत्या दिवसाची गोष्ट करत आहे? त्या दिवशी जेव्हा माझा बारावीचा निकाल लागला होता, मी खूप आनंदात होतो. शिविन पुढे सांगू लागतो, मला वाटलं होतं की माझे डॅड नक्कीच माझ्याशी बोलतील, पण त्या दिवशीही ते माझ्याशी बोलले नाही. माझा निकालसुद्धा बघितला नाही. मी खूप डिप्रेस झालो होतो. म्हणून मी बीचवर गेलो. मी गुडघ्यांवर डोकं ठेवून बसलो होतो तेव्हा कुणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी वर पाहिलं तर तिथं एक मुलगी उभी होती. तिने मला विचारलं, काय झालं, चिंतेत दिसतोयस? मी डोकं हलवून हो म्हटलं तर तिने तिच्या खिशातून एक चॉकलेट काढून मला दिलं आणि म्हणाली, काही नाही, अडचणी तर येतच राहतात, त्यांच्यामुळे त्रासून जाऊ नये, उलट मन मोकळं जगावं. त्यावेळी मला काहीच समजलं नाही, पण मी तिचं दिलेलं चॉकलेट घेतलं. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होतं आणि ते पाहून माझ्याही चेहऱ्यावर हसू आलं. ती मुलगी तिथून निघून गेली, पण माझं आयुष्य बदलून गेली. आणि तुला माहीत आहे, ती मुलगी दुसरी कोणी नाही तर तूच होतीस. तूच होतीस माझी ती सनशाईन, जिला शोधण्यासाठी मी खूप प्रयत्न केला, पण तू सापडली नाहीस. आणि मग अचानक कॉलेजच्या पहिल्या दिवशी तू माझ्यासमोर आलीस. युवी, मला माहीत आहे की तुला हे सगळं विचित्र वाटत असेल, पण हे सत्य आहे. माझं तुझ्यावर प्रेम आहे. I love you Yuvi, I love you so much. युवीला समजत नव्हतं काय प्रतिक्रिया द्यावी. तिचंही प्रेम होतं त्याच्यावर, पण ती ते स्वीकारू शकत नव्हती. शिविन आशेने तिच्याकडे पाहत होता की ती काहीतरी बोलेल, पण युवांशी अगदी सुन्न झाली होती. शिविन आणि युवांशीच्या लव्ह स्टोरीमध्ये आणखी काय काय होतं पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.